रोहित शर्मा, विराट कोहली यांना दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कप खेळायचा असेल तर त्यांना हे मोठे काम करावे लागेल, नाहीतर त्यांची टीममधून होईल हकालपट्टी. तर ते कोणते काम आहे? जर रोहित शर्मा आणि विराट कोहली यांना दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळायचा असेल तर त्यांना कोणती गोष्ट करावी लागेल, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, एकोणीस ऑक्टोबरपासून भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या मालिकेला सुरुवात होणार आहे. या मालिकेमध्ये तीन वनडे सामने खेळवले जाणार आहेत. या वनडे सामन्यामध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली याची निवड झालेली आहे. परंतु मित्रांनो, रोहित शर्माला कर्णधार पदावरून हटवून शुभमन गिलला कर्णधारपद देण्यात आले आहे. तर मित्रांनो, रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांनी कसोटी क्रिकेट आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतलेली आहे. तर ते फक्त आता वन डे क्रिकेट खेळणार आहेत. दोन हजार सत्तावीसच्या दृष्टीने ते फक्त वन डे क्रिकेट खेळणार आहेत. त्यांना ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जेव्हा टीम सिलेक्शन झाले त्यावेळी अजित आगरकरला विचारण्यात आले होते की रोहित शर्मा आणि विराट कोहली हे दोघे दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळतील का? तर अजित आगरकर बोलला होता, आता त्याबद्दल काहीच सांगू शकत नाही. तर रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांचीही इच्छा आहे दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कप खेळण्याची आणि त्यांच्या चाहत्यांचीही इच्छा आहे. परंतु अजित आगरकर आणि गौतम गंभीर या दोघांनी त्यांच्यापुढे एक अट ठेवली आहे. ती अट अशी आहे की रोहित शर्मा आणि विराट कोहली यांना जर वर्ल्ड कपमध्ये खेळायचे असेल तर आता मोजकेच वन डे सामने आहेत, त्यामुळे त्यांचा सराव होत नाही. त्याच्या दृष्टीने त्यांचे असे म्हणणे आहे की रोहित शर्मा आणि विराट कोहली यांना देशांतर्गत क्रिकेट खेळावे लागेल. म्हणजे देशां देशांतर्गत ज्या रणजी ट्रॉफी, विजय हजारे ट्रॉफी ही टुर्नामेंट असते, वन डे टुर्नामेंट, यामध्ये त्यांना खेळावे लागेल, तरच त्यांची पुढे संघामध्ये निवड करण्यात येईल, नाहीतर त्यांची हकालपट्टी करण्यात येईल असे त्यांनी सांगितलेले आहे. त्यांना दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप त्या दोघांना खेळायचा असेल तर त्यांना विजय हजारे ट्रॉफीमध्ये खेळावे लागेल अशी अट ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रोहित शर्मा आणि विराट कोहली दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळतील का? दोन हजार तेवीसमध्ये जे रोहित शर्माचे स्वप्न राहिले होते ते दोन हजार सत्तावीसमध्ये रोहित शर्मा पूर्ण करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.